नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या हिंदीच्या तथाकथित सक्तीवरून आंदोलनाचा एक पवित्रा घेण्यात आलेला आहे आणि येत्या 5 जुलैला, त्यानंतर 7 जुलैला असे आंदोलन होणार आहेत. त्यातला 5 जुलैचं जे आंदोलन आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने हे आंदोलन घेतले आणि त्याच्यामध्ये Uddhav Thackeray हे सुद्धा सहभागी होणार अशा पद्धतीची सध्या चर्चा सुरू आहे. प्रत्यक्षात त्या दिवशी काय होईल हे माहिती नाही, पण 7 तारखेचं जे आंदोलन आहे त्याच्यात Uddhav Thackeray यांनी समर्थन दिलेलं आहे. आता या आंदोलनामध्ये मुद्दा जो सगळे उपस्थित करतायत तो म्हणजे हिंदीची सक्ती, हिंदीच्या सक्तीच्या विरोधात हे आंदोलन आहे अशा पद्धतीचा दावा हे सगळेच आंदोलन करणारे जे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत यांच्याकडून केला जातोय. आता हिंदीची सक्ती हा शब्द जेव्हा वापरला जातो तेव्हा खरोखरच हिंदीची सक्ती आहे का याविषयी सुद्धा बोललं पाहिजे. आणि आमच्या या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आम्ही सांगितलंच होतं की हिंदीची सक्ती कुठेही केलेली नाही, म्हणजे अगदी ते पहिली ते चौथीपर्यंतही नाही आहे किंवा पाचवीपासून पुढच्या दहावीपर्यंतच्या शिक्षणामध्ये हिंदीची सक्ती नाही. तिसरी भाषा शिकली पाहिजे याविषयीचं धोरण आहे आणि ते राष्ट्रीय धोरण 2020ला आलेलं आहे. आणि त्या संदर्भामध्ये फक्त म्हणता येऊ शकतं की तिसरी भाषा शिकली पाहिजे, पण ती सक्ती केलेली नाही की ही भाषा अमुक भाषा ही शिकलीच पाहिजे, ती भाषा शिकणं अनिवार्य आहे असं कुठेही म्हटलेलं नाही. पण तिसरी भाषा शिकली पाहिजे आणि तिसरी भाषा ही कुठली भारतीय भाषा असू शकते, हे धोरण आहे. आता त्याच्यामध्ये पाचवीपासून तर हिंदी मुलं शिकतातच आहेत, म्हणजे काय पहिल्यांदाच काय झालेलं आहे असं नव्हे, अनेक वर्षांपासून पाचवीपासून हिंदी ही भाषा आहेच. त्यामुळे हिंदी भाषा ही पहिल्यांदाच महाराष्ट्रात आली आणि शिकायला सुरुवात झाली आहे मुलांकडून असं अजिबात नाही. मुद्दा आहे तो पहिली ते चौथी या इयत्तांसाठी त्या मुलांनी हिंदी शिकलं पाहिजे की नाही हा मुद्दा आहे. पण आत्ता जे काय सांगितलं जाते, जे आंदोलन केलं जाते, जो मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे तो आहे हिंदी सक्तीच्या विरोधात. तर मुळात हिंदीची सक्ती कोणी केलेलीच नाही. आता दावा केला जातो की पहिली ते चौथी हिंदी भाषा सुद्धा आहे आणि इतर भारतीय भाषा आहेत, तर मुलं हिंदीची निवड करतील, म्हणजे एक प्रकारची सक्तीच झाली. म्हणजे हा अत्यंत हास्यास्पद दावा आहे. आता हिंदी भाषा त्याच्यामध्ये आहे आणि त्यांना जर ती शिकावीशी वाटत असेल इतर भाषांच्या तुलनेमध्ये, तर याचा अर्थ हिंदी भाषा त्यांना सोपी जाते किंवा हिंदी भाषा शिकणं आवडते असाच त्याचा अर्थ होऊ शकतो, त्याची सक्ती होऊ शकत नाही ती.
त्यामुळे हिंदी भाषेची सक्ती कुठेही केलेली नाही, कुठल्याही GRमध्ये असं म्हटलेलं नाही. पहिल्यांदा ती होती कारण जे धोरण, शैक्षणिक धोरण जे आणलं होतं किंवा आणलेलं आहे 2020 पासून, त्याच्यामध्ये त्रिभाषा सूत्री आहे आणि त्यानुसार तिसरी भाषा शिकली पाहिजे, हिंदी सुद्धा त्याच्यामध्ये अनिवार्य आहे असं पहिल्या GRमध्ये आपल्या इथे होतं. मात्र ते आता बदलण्यात आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हिंदी सक्तीची नसेल पण तिसरी भाषा ही शिकावीच लागेल असं म्हटलेलं आहे. त्यामुळे हिंदी सक्तीमुळेच आपण आंदोलन करतोय आणि हिंदी सक्तीमुळे Marathi भाषेवर अन्याय होईल अशा पद्धतीचं एक चित्र जे ते उभं केलं जाते, त्यात कोणतंही तथ्य आहे असं वाटत नाही. याचं कारण हिंदी भाषेमुळे Marathi भाषेवर अन्याय कसा होतोय हे कोणीच आत्तापर्यंत जे जे आंदोलन घेत आहेत त्याच्यापैकी कोणीही ते सांगितलेलं नाहीये, की नेमका हिंदी भाषेमुळे अन्याय काय होतोय. हिंदी भाषा जर घेतली त्याच्यामुळे Marathi भाषेवर काय अन्याय होणार आहे. पहिली ते चौथी जर हिंदी भाषा असेल, अर्थात ती वैकल्पिक असेल, सक्तीची नाहीच आहे, मुलांनी जर हिंदी भाषा घेतली तर त्यांच्यावर भार येईल असं म्हटलं जाते आणि ह्या भार येईल त्यामुळे हिंदी भाषेच्या विरोधात आम्ही आहोत. पण मग इतर सुद्धा विषय त्याच्यामध्ये आहेत. असं नाही की पहिलीमध्ये फक्त एकच भाषा शिकतो मुलगा किंवा मुलगी, म्हणजे फक्त मातृभाषा शिकतो, बाकीचे कोणतेच विषय तो शिकत नाही. अनेक विषय तो शिकत असतो. मग कुठे प्राथमिक स्वरूपाचं गणित असतं, परिसराचं ज्ञान असतं, सामान्य ज्ञान असतं, हे सगळे विषय सुद्धा त्यासोबत असतात. इंग्रजी भाषा सुद्धा असते. म्हणजे Marathi आणि इंग्रजी या दोन भाषा शिकत असेल तर त्या दोन भाषांचा भार न येता तिसरी भाषा शिकल्यामुळे अचानक भार येतो, याचं कोणतं वैज्ञानिक कारण कोणी दिलेलं आहे, कुठल्या तज्ज्ञाने दिलेलं आहे का कारण? हे कोणीतरी सांगायला पाहिजे की कसा नेमका भार येतो. असा कुठे अभ्यास झालेला आहे का? मुळात जर हे धोरण पहिल्यापासून नव्हतंच कधी, जर कधी त्याविषयीचा कोणताही अनुभवच आलेला नाहीये किंवा पहिल्यांदा काही वर्षापूर्वी असं होतं आणि त्याच्यामुळे अनेक मुलांचं नुकसान झालं, हिंदी भाषा घेतल्यामुळे म्हणा, तिसरी भाषा घेतल्यामुळे म्हणा, Marathi भाषा जी आहे त्याचा अन्याय झाला, Marathi भाषा विसरली, Marathi भाषा जी आहे ती न शिकता मुलं दुसरी किंवा तिसरी भाषा शिकायला लागली, असं झाल्याचा अनुभव असेल तर त्यावरनं आपण सांगू शकतो की अशी तिसरी भाषा शिकल्यामुळे, हिंदी भाषा शिकल्यामुळे मुलांवर भार येईल. जे अजून अंमलातच आलेलं नाही, अंमलबजावणीच झालेलं नाही, जे कुठे दिसूनही आलेलं नाही की मुलांनी शिकली, पालकांना वाटायला लागलं की बाबा याचा खूपच भार येतोय तीन भाषा शिकण्याचा, मुलांनाही कंटाळा येतोय त्याचा, मुलंही ते शिकू शकत नाहीयेत. हे दिसायला लागल्यानंतर तो प्रयत्न नक्कीच करता येऊ शकतो की याच्यात काहीतरी बदल करता येईल. काही झालेलं नसताना, सुरुवातच झालेली नसताना Marathi भाषा जी आहे तिच्यावर अन्याय हिंदीमुळे होईल हा तर्क किंवा हा सिद्धांत कशामुळे मांडण्यात आलेला आहे ते कोणीच सांगत नाही. Marathi भाषेवर नेमका काय अन्याय होईल हिंदी भाषेमुळे? जर अन्याय होत असेल तर पाचवीपासूनच व्हायला पाहिजे. मग पाचवीपासून जर हिंदी आहे तर त्यावेळेला सुद्धा Marathi भाषेवर अन्याय व्हायला पाहिजे. तसा काय अन्याय झाला तर दिसत नाही, कारण अनेक वर्षांपासून अगदी आम्ही सुद्धा शाळेमध्ये असल्यापासून आम्ही हिंदी शिकतोय. त्याच्यामुळे Marathi भाषा जी आहे ती मागे पडली, हिंदी भाषाच आम्ही बोलायला लागलो, असं कुठेच झालं नाही. त्यामुळे भाषा शिकल्यामुळे, हिंदी भाषा शिकल्यामुळे पाचवीपासून जर कोणताही मुलांना त्रास झालेला नसेल तर तो पहिली ते चौथी शिकल्यामुळे कसा त्रास होईल हे कोणीतरी सिद्ध केलं पाहिजे की नाही. काहीतरी त्याच्यामध्ये अनुभव आलेला आहे, कुठेतरी एखादं उदाहरण देता आलं पाहिजे. तसं कोणी उदाहरण देत नाही, आपापले तर्क लावले जात आहेत फक्त भार येईल म्हणून. त्यामुळे मराठीवर कोणता अन्याय होईल हे कोणीच सांगत नाही, ते सांगता आलं पाहिजे. ते आंदोलकांकडून कोणीही सांगितलेलं नाही. हे जे तर्क शुद्ध जे मत आहे ते तुम्हाला सांगता आलं पाहिजे. हिंदी भाषा सक्तीची नाही तरी हिंदी सक्तीची आहे म्हणून आंदोलन केलं गेलेलं आहे. Marathi भाषा जी आहे तिच्या अन्याय होतोय म्हणून आंदोलन केलं गेलंय, तर मराठीवर कोणता अन्याय होणार आहे हिंदीमुळे हे सांगता आलं पाहिजे. भार येणार आहे तर तो भार कशा पद्धतीचा येणार आहे याचा कोणता अनुभव, काय उदाहरण तुम्हाला देता आलं पाहिजे, ते कोणी दिलेलं नाहीये. मग नेमका प्रश्न निर्माण होतो की मग आंदोलन जे आहे ते केवळ जसं हिंदीची सक्ती म्हणून सांगितलं जातंय तशी मोर्चाची सक्ती झाली. मग म्हणजे आजकाल काय झालेलं आहे की या सगळ्या आंदोलनाच्या विरोधात काही बोललं की जणू काय ती व्यक्ती मराठीच्या विरोधात आहे अशा पद्धतीचं एक चित्र उभं केलं जातं. Marathi भाषेवर अन्याय होत असेल, गळचेपी होत असेल, Marathi भाषा शिकू नका, अमुक हीच भाषा शिका किंवा Marathi भाषिक जे आहेत त्यांना वेगळं ठेवा, तर ते अन्यायग्रस्त होऊ शकतं, अन्याय त्याच्यामुळे होतोय असं आपण म्हणू शकतो. काही वर्षांपूर्वी जेव्हा इंग्रजी माध्यमांच्या शाळा आल्या तेव्हा हे म्हटलं जात होतं ना की इंग्रजी भाषेमुळे Marathi भाषेवर अन्याय होतोय, अनेक Marathi भाषिक लोक जे आहेत ते इंग्रजी माध्यमाच्या शाळात जात आहेत, इंग्रजी भाषाच शिकतायत, Marathi भाषेला दुय्यम स्थान मिळते. आणि तेवढंच नव्हे तर अनेक Marathi शाळा बंद पडल्या. आज तर आंदोलकांपैकी एक शब्द सुद्धा इंग्रजीच्या विरोधात निघत नाही.
ज्या भाषेमुळे Marathi भाषा ही मागे पडली, Marathi माध्यमाच्या शाळा बंद पडल्या, Marathi भाषा अन्याय झाला असा दावा जो केला जात होता, तो दावा करणारे कुठे आहेत Marathi अभ्यासक? त्यांना आता इंग्रजीबद्दल प्रेम कसं काय वाटायला लागलं? त्यांनी याचं उत्तर दिलं पाहिजे. ते उत्तर न देता आता हिंदीचा बोभाटा करणं म्हणजे हा ढोंगीपणा आहे स्पष्टपणे असं दिसून येतं. तर असं असेल तर मग फक्त पहिलीपासून चौथीपर्यंत Marathi भाषाच शिकली पाहिजे, हा आंदोलनाचा उद्देश असला पाहिजे. हिंदी भाषा पण नको, इंग्रजी पण नको. इंग्रजी जागतिक भाषा आहे असा दावा करून इंग्रजी चालेल, मग पहिलीतला मुलगा इंग्रजी शिकून काय लगेच जर्मनीला का आणखी अमेरिकेला, इंग्लंडला जाणार आहे का नोकरीला? ह्याचं कोणीतरी उत्तर दिलं पाहिजे. हे तुम्हाला उत्तर देता येत नसेल तर हा शुद्ध ढोंगीपणा आहे हे त्याच्यावरून दिसून येतं. तुम्हाला जर सांगायचं असेल की Marathi भाषेवर अन्याय होतोय तर मग इंग्रजी भाषा पण बंद करा, हिंदी पण नको, फक्त पहिली ते चौथी Marathi ही मातृभाषा असेल आणि ती अनिवार्य असेल, सगळ्या शाळांना असेल, त्याची आंदोलक खबरदारी घेणार आहेत का? मग कॉन्व्हेंट शाळा असतील, आंतरराष्ट्रीय शाळा असतील, सगळीकडे फक्त पहिली ते चौथी Marathi भाषाच शिकली पाहिजे. तुम्ही आहे ना Marathi भाषेवर प्रेम, मग हे आंदोलन केलं पाहिजे. ही सक्ती मराठीची सक्ती, यासाठी आंदोलन व्हायला पाहिजे. हिंदी सक्ती नाहीच आहे, मराठीची सक्ती करायची आहे तर ती सगळीकडे अशी व्हायला पाहिजे की पहिली ते चौथी प्राथमिक स्वरूपात आहे, बाहेर येईल ना तुम्हाला वाटतंय, तर मग फक्त Marathi भाषा शिकायची. ते आंदोलन करायची तयारी आहे का कोणाची? ते कोणीच करत नाहीये. मग यावरनं मनामध्ये प्रश्न निर्माण होतो की हे फक्त आंदोलन एक राजकीय हेतूने होतंय का? आपल्याला काहीतरी आंदोलन करायचंय, येत्या सोमवारपासून पावसाळी अधिवेशन पण आहे, आंदोलनाच्या निमित्ताने विषय पेटवू शकतो आपण, अधिवेशनात सुद्धा चर्चा होईल, सरकारची कोंडी करण्याची संधी मिळेल, ती कोंडी करा जरूर, काहीच हरकत नाही, पण त्याला काहीतरी आधार असलेले मुद्दे पाहिजेत, काहीतरी त्याला तुम्हाला सांगता आलं पाहिजे, स्पष्ट करता आलं पाहिजे की कसा अन्याय होतोय मराठीवर. Marathi लोकांचं आंदोलन आहे तर Marathi भाषेवर काय अन्याय झाला हे सांगायला नको. तो अन्यायच होत नसेल तरी आपल्याला हिंदी भाषा नको, मग ते तुम्हाला सिद्धही करता आलं पाहिजे, तेही होत नाही. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे Uddhav Thackeray आंदोलनामध्ये आहेत, Uddhav Thackeray हे मुख्यमंत्री राहिलेले आहेत. 2022 मध्ये त्यांच्याच मुख्यमंत्रीपदाच्या काळामध्ये एक समिती स्थापन झाली होती, रघुनाथ माशेलकर, भालचंद्र मुणगेकर, सुखदेव थोरात असे सदस्य होते त्यात, वेगवेगळ्या क्षेत्रातले तज्ज्ञ, आणि त्यांच्या समितीने हे त्रिभाषा सूत्र स्वीकारलं होतं की तीन भाषा असल्या पाहिजेत पहिलीपासून.
सक्ती नसेल पण 3 भाषा शिकल्या पाहिजेत हे त्यांनी अहवालात म्हटलं होतं आणि तो अहवाल उद्धव ठाकरेंच्या सरकारने स्वीकारलेला आहे आणि त्यांचीच समिती होती. मग आता कोणत्या तोंडाने सांगणार की 3 भाषा ज्या आहेत त्या शिकू नका? आदित्य ठाकरेंचा व्हिडिओ समोर आलेला आहे, आम्ही सुद्धा तो मागच्या एका व्हिडिओत दाखवला होता. त्यांचंही म्हणणं आहे 3 भाषा शिकलं, आणखी अनेक अनेक भाषा शिकलं तर निश्चितपणे फायदा होऊ शकतो आणि फायदा होतोच. कोणतंही ज्ञान घेतल्यामुळे माणसाला नुकसान झालं तर दिसत नाही. 4 भाषा शिकला, 5 भाषा शिकला तर असे अनेक लोक आहेत ज्यांना वेगवेगळ्या भाषा येतात, इंग्रजी येते, Marathi येते, हिंदी येते, त्यांची स्वतःची जर समजा कन्नड भाषा असेल तर ती येत असते, आणखी कुठेतरी त्याची बदली झाली त्या ठिकाणी अनेक वर्ष राहिल्यामुळे तिकडची भाषा येते. मग भरच पडते ना ज्ञानामध्ये, नुकसान कोणतं होतं? मग हा जो दावा करणारे आहेत त्यांनी हा अहवाल कसा काय स्वीकारला? मग रघुनाथ माशेलकर किंवा भालचंद्र मुणगेकर ही मंडळी जी आहेत त्यांनी हे चूक केलेली आहे का? त्यांनी समोर येऊन सांगावं किंवा त्यांना कोणीतरी विचारावं. विचारा, भालचंद्र मुणगेकरांना विचारा, हे खरोखर हे चूक केलीत का तुम्ही? काय नेमकं तुमचं म्हणणं आहे? कुठेही आत्तापर्यंत भालचंद्र मुणगेकर असो किंवा रघुनाथ माशेलकर असो यांचं काय म्हणणं आहे हे समोर आलेलं नाही. त्यामुळे हा प्रश्न निर्माण होतो की हे सगळं जे काही आंदोलन आहे याच्यामध्ये तर्क कोणीच मांडत नाहीये. मराठीवर अन्याय काय होतोय, Marathi भाषिकांवर अन्याय काय होतोय, आणि हिंदीचा खरोखर तिटकारा असेल तर जरूर हिंदी भाषा जी आहे ती सगळ्या याच्यातून काढून टाका. आम्ही हिंदी चित्रपट बघणार नाही, आम्ही हिंदी भाषेमध्ये कुठल्याही व्यक्तीशी, पत्रकारांशी संवाद साधणार नाही, हिंदी भाषिक चॅनल्स आम्ही बघणार नाही. आम्ही भलेही पत्रकार असू पण आमच्या कंपनीचं हिंदी चॅनल असेल तर आम्ही त्या कंपनीत काम करणार नाही, आम्ही फक्त Marathi चॅनल असलेल्या कंपनीत काम करू, आम्ही फक्त Marathi वर्तमानपत्र असलेल्या कंपनीत काम करू. ही भूमिका घेणार आहेत का कोणी? ती घेता येत नसेल तर विनाकारण फक्त मराठीच्या नावाने बोंबाबोंब करायची, प्रत्यक्षामध्ये मराठीचं प्रेम दाखवण्याची जरी संधी आहे तर मराठीची सक्ती सगळीकडे व्हायला पाहिजे, मग ती सगळीकडेच व्हायला पाहिजे. ती करून दाखवण्याची ताकद आंदोलनामध्ये असली पाहिजे. फक्त एक आंदोलन करायचं, त्याचा उद्देश काय नेमका माहिती नाही. तो हिंदीच्या सक्ती विरोधात आहे की Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं म्हणून आहे, किंवा शेवटी आंदोलनात ते दोघं एकत्र आले तर हिंदी सक्तीचं राहिलं बाजूला आणि हे दोघं कसे एकत्र बोलत होते, गप्पा मारत होते यावरच भर दिला जाणार असेल तर काय अर्थ आहे त्या विषयाला? तर हे सगळे मुद्दे या ठिकाणी चर्चेला येत आहेत. त्यामुळे याचा गांभीर्याने विचार व्हायला पाहिजे. हे काही नुसतं राजकारण करण्याचा मुद्दा नाहीये. खरोखरच भाषा तुम्हाला हवी आहे, मराठीत भाषा हवी आहे तर मराठीचीच फक्त सक्ती जी आहे ते पहिली ते चौथी करा. पाचवीपासून ठीक आहे, तिसरी भाषा कुठली शिकायची शिकू शकता. मग इंग्रजी पण नको पहिलीपासून. हे धोरण घेण्याची तयारी आहे का हे दिसलं पाहिजे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.